मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आणि त्यावरून आजचं चित्र एकदम वेगळं दिसलं. मुंबईत आलेल्या मराठा समाजाच्या लाटेनं सरकार अक्षरशः कोंडीत सापडलं आहे. हे फक्त आंदोलन नाही, तर सरकारच्या नाड्या पकडण्यासाठी मोठी रणनीती आहे आणि त्यांची झलक कालपासून स्पष्ट दिसली. काल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरचा नजारा काही वेगळाच होता. साधारण 18 प्लॅटफॉर्म, जिथे रोज लाखो प्रवासी धावपळ करत असतात, जिथे काल प्रवासी नव्हते, होते तर फक्त मराठा आंदोलनकर्ते. 11 लाख क्षमतेचा तो प्रचंड परिसर अक्षरशः मराठा बांधवांनी भरून टाकला, गजबजून गेला होता. बृहन्मुंबई महानगरपालिकेसमोर आंदोलकांनी तंबू टाकून रस्त्यावरच आंघोळ केली. मुंबईसारख्या शहरात जिथे मिनिटभर उशीर झाला तरी जग थांबतं, जिथे आंदोलकांनी 4 तासांचा ट्रॅफिक जाम केला. ईस्टर्न एक्सप्रेसवेवर 2 किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या रांगा होत्या. मंत्रालयापर्यंत जायला बसऐवजी 2000 अधिकारी आणि कर्मचारी पायी चालत गेले. व्यापाऱ्यांचा धसका बसला, दुकाने बंद झाली आणि लोकांमध्ये एक प्रचंड अस्वस्थ वातावरण निर्माण झालं. जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर सुरू केलेलं उपोषण पहिल्याच दिवशी संपणार नव्हतंच. पोलिसांनी एक दिवसाची मुदत वाढ दिली, पण जरांगे यांचा सूर ठाम होता. गोळ्या झाडल्या तरी मागे हटणार नाही, हा शब्द उच्चारताना त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर जोरदार हल्ला चढवला. सरकार आडमुठ वागत असेल तर मराठेही आडमुठ ठरतील, असं थेट आव्हान त्यांनी दिलं. सरकारसमोर आता परिस्थिती अवघड झाली आहे. जरांगे यांची स्पष्ट रणनीती आहे, मुंबईची पूर्ण कोंडी करायची. पहिल्याच दिवशी आंदोलकांनी पाऊस झेलत मुंबईत वेढा घातला. आता पुढील टप्प्यात आणखी मोठ्या संख्येने मराठा समाजाला मुंबईत आणून शहर अक्षरशः ठप्प करण्याचा प्रयत्न होईल. यावर सरकारची रणनीती काय? दिव्य मराठीच्या मते महायुती सरकार न्यायालयाचा आधार घेईल, कारण ओबीसी समाजात अस्वस्थता वाढत आहे, त्यांचा रोष उफाळला आहे. कारण ओबीसी समाजात अस्वस्थता वाढते आहे, त्यांचा रोष उफाळला तर परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते. त्यामुळे कायदा हा त्यांचा मोठा आधार राहील. दुसरीकडे पोलिसांनी कालपासूनच नरमाईचं धोरण स्वीकारले. आंदोलनकर्त्यांवर कुठेही बळाचा वापर झाला नाही आणि पुढेही न्यायालय किंवा सरकारकडून आदेश मिळेपर्यंत हीच भूमिका कायम राहण्याची चिन्ह आहेत. यात आणखी एक महत्वाची बाब, कुणबी गॅझेट, ट्रिपल टेस्ट, इंदिरा सहानी व केशवानंद भारती यांच्या निकालाचा संदर्भ. जरांगे पाटील म्हणतात, ओबीसीचे आरक्षण काढू नका, पण आम्हाला त्यात सामावून घ्या. त्यांचा मुद्दा असा आहे की 50% आत आरक्षण देता येतं, पण त्यासाठी ट्रिपल टेस्ट अनिवार्य आहे. कायद्याच्या चौकटीत हा प्रश्न सोडवणं हे सरकारसमोरचं मोठं आव्हान आहे. एकूणच दुसऱ्या दिवसाचं चित्र असं की जरांगे यांची दिशा मुंबई ठप्प करणं.
सरकारची शक्यता न्यायालयाकडे धाव घेणं, पोलिसांची भूमिका नरमाई कायम ठेवणं. आता प्रश्न असा की या तिघांच्या धोरणात पुढील काही दिवसात काय बदल होतो? पण इतकं नक्की, उपोषण संपेपर्यंत हे आंदोलन सहजासहजी थांबणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी आंदोलनाचं चित्र आणखीन गडद झालं आहे. सामान्य मुंबईकरांना त्रास होऊ नये यासाठी वाहतूक पोलिसांना अक्षरशः धडपड करावी लागत आहे. मुंबई पोलिसांनी स्वतःहूनच आज नागरिकांची गैरसोय झाल्याबद्दल खंत व्यक्त केली आणि गैरसोय कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशीलही आहोत असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की संविधानाच्या चौकटीत बसणारा तोडगा काढावाच लागेल, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. लाखोंच्या संख्येने आंदोलक मुंबईत पोहोचले असले तरी आतापर्यंत सरकारकडून कोणताही ठोस प्रस्ताव जाहीर झालेला नाही. याचवेळी पुण्यात पत्रकार भवनात ओबीसी समाजाची महत्वाची बैठक झाली. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी थेट उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर आरोप केला की जरांगे या छोट्याशा काडेपेटीचा ज्वालामुखी बनवण्यात ह्यांचाच हात आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी महाराष्ट्रात झुंडशाही जोमात आणि लोकशाही कोमात असल्याचं विधान केलं. दुसरीकडे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाड यांनी सरकारला इशारा दिला, ओबीसी आरक्षणावर कुणी हात टाकला तर मुंबईत थेट धडक घेऊ. त्यांनी 30 ऑगस्टपासून नागपूरमध्ये संविधान चौकात महासंघातर्फे 10 जणांचं साखळी उपोषण सुरू करण्याची घोषणा केली. ॲड सदावर्ते यांनीही त्यांच्या ठराविक बोलीत सरकारवर टीका केली आहे आणि महाराष्ट्र काय पाहतोय ते आता प्रत्येकाला दिसतंय असं म्हणाले. मुंबईतल्या आझाद मैदानावर जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असतानाच छत्रपती संभाजीनगरातून तब्बल 4000 तरुण आंदोलक रवाना झाले आहेत. रेल्वे, खासगी बस आणि वैयक्तिक वाहनांतून हे सगळे कार्यकर्ते मुंबईकडे येत आहेत. त्यांच्या हाती शिदोरी, औषध आणि अटळ निर्धार एवढं बघितलं तरी पुढच्या टप्प्यात ही गर्दी आणखीन वाढणार हे स्पष्ट आहे. स्टेशनमध्ये आंदोलनकर्त्यांनी झोप काढली, गटागट बसले तर काही तिथेच मुक्कामाला थांबले. नेहमी असं घडलं असतं तर पोलिसांनी लगेच कारवाई केली असती, पण आता परिस्थिती एवढी हाताबाहेर गेली की रेल्वे प्रशासनालाच प्रवाशांचा इशारा द्यावा लागला. फक्त अत्यावश्यक असेल तरच CSTM कडे प्रवास करा. एकूणच दुसऱ्या दिवसाचं संपूर्ण चित्र असं: मुंबईकड त्रस्त पोलीस धावपळीत, सरकारकडे अजून प्रस्ताव नाही, फडणवीस मात्र संविधानाचा आधार सांगतात. ओबीसी समाज आक्रमक होत चाललाय आणि मराठा समाजाच्या नव्या लाटा अजूनही मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. आता पुढे सरकार काय पाऊल उचलतं, पोलीस किती तग धरणार आणि जरांगे पाटलांची रणनीती किती तीव्र होते हेच पाहणं महत्वाचं राहील.
तर मित्रांनो, हे होतं आजच्या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवसाचं सविस्तर विश्लेषण. पुढे काय घडतंय, सरकार काय भूमिका घेणार आणि जरांगे पाटील यांची पुढची चाल काय असणार, हे सगळं तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.